ऍक्सिडेंट झाला वाटतं, खतरनाक ऍक्सिडेंट. अरे बापरे. तर मित्रांनो इथून जो नजारा दिसतो ना जबरदस्त, तुम्हाला दाखवतो मी, एक नंबर. का बाबा बरोबर ना? नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो काल आपण मुंबई टू कोकण म्हणजे पोलादपूरपर्यंत आलो आणि आपल्या ऋषिकेश मित्र आहे त्याच्याकडे आपण राहिलो, म्हणजे राहण्यापिण्याची खाण्यापिण्याची सोय सगळी ऋषिकेश भावाने केली. आणि आता मॉर्निंगला निघालो मी माझ्या घरी. आता आपण येऊन पोहोचलोय कशेडी घाटामध्ये. तर तुम्हाला हा कशेडी घाट पूर्ण मी दाखवतो कसा झाला हिरवागार एकदम. तर चला. तर मित्रांनो आपली कशेडी घाटामध्ये राईड सुरू झालेली आहे. पूर्ण धुकं धुकं आलंय डोंगरावर. कच्चा रस्ता आला, कच्चा रस्ता. या साईडला खाली जो रोड जातो तो जातो बोगद्यामध्ये, कशेडी बोगदा. डोंगर आहे एक नंबर एक. आणि दरवर्षीप्रमाणे हा रस्ता इथं खचला जातो. हा बघा, दरवर्षीप्रमाणे सारखं झालेला आहे. हा इथं रस्ता खचतो, एवढा रस्ता बघा, हे दरवर्षीप्रमाणे झालेला आहे. मग या रस्त्यातून कशी जशी वाट काढायला आपल्याला पुढे जावं लागतं. ऍक्सिडेंट झाला वाटतं, खतरनाक ऍक्सिडेंट. अरे बापरे, हो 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 हो, जबरदस्त जबरदस्त. मित्रांनो बोगदा झाल्यापासून ना वरतून एकही गाडी जात नाही. म्हणजे जे लोकल असतील किंवा इथे राहणारे असतील या वाडीवरचे, तर तेच लोक जात असतात. त्यामुळे हा पूर्ण कशेडी घाट ओसाड पडलाय, एकही गाडी या घाटातून जात नाही. खूप वाईट वाटतं. पहिला हा जो घाट होता नुसता भरलेला असायचा, खूप भारी वाटायचं, इकडून गाड्या तिकडून गाड्या, गाड्याच गाड्या. पण आता बोगदा झाल्यापासून गाड्या सगळ्या खालून जातात.
हे बघा एकदम धुकं धुकं झालंय बघा मित्रांनो, पूर्ण धुकं आहे ना असं डोंगराच्या खाली आलंय, एकदम असं टेकायला आलंय खाली. हे बघा. तर मित्रांनो फायनली आपण बंगल्यावर आलेलो आहे, जो कशेडी घाटामध्ये जो मेन पॉइंट आहे, मिडल पॉइंट, तो आहे बंगला. आणि ह्या बंगल्यावर आता येऊन पोहोचलेलो आपण. आता इथून डायरेक्ट आता आपण आतमध्ये जाणार, इथं थांबणार नाही, येऊन रेस्ट घेणार नाही येऊन. का बाबा बरोबर ना? चला तर मित्रांनो आता आपण एंटर झालेलो आहोत आतमध्ये पळचील गावात. हे माझं गाव आहे पळचील गाव, एकदम हिरवगार झालेलं आहे. आणि वरतून तर तुम्हाला एकदम भारी सीन दाखवतो मित्रांनो. हे बघा धुकं आलेलं आहे खाली, हे बघा पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे. आणि रस्ता मला असं वाटतं दिसेल का नाही, कारण की गेल्या टायमाला रस्ता दिसत नव्हता. तर फायनली माझ्या गावी पोहोचलेलो आहे मी. हे बघा काय सुंदर नजारा आहे. आहा. मित्रांनो आता इथे गाडी लावतो आणि मी तुम्हाला दाखवतो, सगळे सीन घेतो. तर मित्रांनो इथून जो नजारा दिसतो ना जबरदस्त, तुम्हाला दाखवतो मी, एक नंबर. या साईडला आहे माझं गाव. हे इथून आता आम्ही असं वरती जाणार, तिकडे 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 पूर्ण आतमध्ये. चला तर मित्रांनो आता
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built To last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable.
Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going
तो ना या साईडला, हा लेफ्टला, हे माझ्या मम्मीची वाडी आहे या साईडला आणि इकडे समोर पप्पांची वाडी. तर चला आपल्याला पप्पांच्या वाडीवर जायचंय, ते माझ्या घरी जायचंय. आणि आता हा आमचा रोड बघा, मक्खन मक्खन रोड आहे का नाही. इकडे वरती आमचं साईबाबाचं मंदिर आहे, ओम साईराम. तर मित्रांनो फायनली आपण माझ्या घराच्या इथे पोहोचलेलो आहोत. हे समोर जे आहे ना ते माझं घर आहे. आजी वाटतं खाली शेतामध्ये असेल भात लावत. तर चला आता आपण गाडी लावूया आणि थोडा विश्राम घेऊया. आजी. तर मित्रांनो आपण फायनली घरी पोहोचलेलो आहोत. हे बघा, कुठं आहेस आजी?
भाकरी खात.
भाकरी आलतेस होय?
फोन केला नव्हता ना ताता.
हा, ताताने केले ना फोन.
मी सकाळी भाकरी नव्हती घातली.
तर मित्रांनो आता मस्तपैकी फ्रेश झालोय, खाऊया. चला मित्रांनो, झुणका आणि चटणी बनवली आहे आजीने.
तुला तांदूळ आता संध्याकाळी.
मस्त तांदळाची भाकरी, झुणका आणि चटणी. हा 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 हा. पेटपूजा झाली, आता थोडा आराम करूया आणि मग जाऊया शेतामध्ये भात लावणी बघायला. तर मित्रांनो पाऊस जाम असल्यामुळे आपण गेलो नाही शेतामध्ये. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद. तर गाडी आपण इथेच पार्क केलेली आहे घराच्या इथे.